भारतीय जनता पार्टी अभियंता सेल करवीरचे अध्यक्ष व विशेष कार्यकारी अधिकारी कोल्हापूरचे माननीय श्री प्रणव पंडितराव चिले साहेब यांच्या अठ्ठावीस जून रोजी होणाऱ्या वाढदिवसास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक छत्रपती राजर्षी शाहू महाराज पर्यटन विकास सेवा संस्था कोल्हापूर, श्री दत्त नागरी सहकारी पतसंस्था कोल्हापूर, भारतीय जनता पार्टी कोल्हापूर, विजय महाडिक मित्र परिवार. सुप्रीम कोर्टाचे मुख्य सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या आईच्या इच्छेनुसार तरी राज्यात आगामी होऊ घातलेल्या निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्यात आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर केलेल्या आरोपांची चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी ब्लॅक पॅन्थर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई यांनी निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटले आहे की सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या शपथविधी दिवशी त्यांच्या आईने माध्यमांसमोर बोलताना देशातील सर्व निवडणुका या I V एमऐवजी बॅलेट पेपरवरती घेतल्या पाहिजेत असे सांगितले होते. राज्यात झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये घोटाळा झाला असून त्या निवडणुकीत फिक्सिंग किंवा नुरा कुस्तीत जसे पंच मॅनेज होतात तशी Maharashtra विधानसभेची निवडणूक झाली होती, असा आरोप लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर केला होता. त्यांची चौकशी झाली पाहिजे. राहुल गांधी यांच्या आरोपांना भाजप राजकीय आरोप म्हणत असेल तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन असे म्हटले होते. त्यामुळे त्यांना अगोदरच या निकालाची माहिती होती का, की त्यांचा त्यांच्या कार्यावर अतिविश्वास होता हे समजून येईल. आणि भाजपला आपल्या कार्यावर एवढा विश्वास असेल तर मग त्यांनीही येथून पुढे ई व्ही एमऐवजी बॅलेट पेपरवर मतदानाला विरोध करण्याऐवजी पाठिंबा द्यावा, असे या निवेदनात म्हटले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं आज माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्यातर्फे राज्य निवडणूक आयोग Maharashtra राज्य मुंबई यांना निवेदन देण्यात आले. त्या निवेदनामध्ये आमची भूमिका अशी आहे की सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश यांच्या आईच्या इच्छेनुसार ई व्ही एम ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्यात. त्याच पद्धतीनं पद्धतीनं राहुल गांधी यांनी जे निवडणूक आयोगावर जे आरोप केलेले आहेत आणि त्या पाच मुद्द्यांची हायकोर्टच्या न्यायाधीशांच्या मार्फत आयोग नेऊन चौकशी करण्यात यावी. मुळात ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं आमचं असं असं म्हणणं आहे की लोकांनी लोकांच्यासाठी चालवलेल्या राज्याला लोकशाही म्हणतात. या लोकशाहीमध्ये लोकांच्या मतांचा आदर केला पाहिजे, लोकांच्या मागण्यांचा विचार केला पाहिजे. परंतु निवडणूक आयोग ई व्ही एम मशीन याच्यावरच हटवादी भूमिका घेत आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. कारण ई व्ही एमबद्दल अनेकांच्या मनामध्ये शंका आहेत. ई व्ही एमला दिलेलं मत त्याच उमेदवाराला जाईल की नाही याची शंका आज आज देखील आहे, प्रत्येकाच्या मनात आहेत. म्हणून जगातील अनेक लोकशाही राष्ट्रांनी ई व्ही एमऐवजी बॅलेट पेपर पूर्वपार पद्धतीनं बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याचं त्यांनी सुरुवात केलेलं आहे. मग एवढं असताना, अनेक घोळ असताना, देशामधील अनेक लोकांची नाराजी असताना, तसेच सुप्रीम कोर्टाच्या आईच्या आईची देखील अशी इच्छा आहे की ई व्ही एम मशीन हटवावं, म्हणजे ई व्ही एम मशीनवर त्यांचा देखील अजिबात काडी मात्र विश्वास नाही आहे, लक्षात घ्या. मुळात निवडणूक आयोग हुकुमशाही पद्धतीनं काम करत आहे. निवडणूक आयोगानं हा लोकशाहीचा या प्रक्रियेमधला एक भाग आहे, त्यामुळं हुकुमशाही पद्धतीनं निवडणूक आयोगानं आपलं मत न लादता निवडणुका या येणाऱ्या विधानसभा निवडणुका ज्या पद्धतीनं ई व्ही एमवर झाल्या त्या पद्धतीनं न करता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या ई व्ही एम मशीनवरची बॅलेट पेपरवर घ्याव्या. कारण या भारतावर मोगलांनी साडेसातशे ते आठशे वर्ष राज्य केलेलं आहे, ब्रिटिशांनी दीडशे वर्ष राज्य केलेलं आहे, अनेक स्वातंत्र्य सेनानी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आहुती त्यांनी दिलेली आहे. असे असताना परत देशाची ई व्ही एममुळे देशाचं स्वातंत्र्य, देशाची लोकशाही अडचणीमध्ये येत आहे आणि पुन्हा देश पारतंत्र्यात जातो की काय अशी एक शंका येत आहे. त्यामुळं ई व्ही एम हट हटवून ती निवडणुका बॅलेट पर पेपरवर घ्याव्या. दुसरे अत्यंत महत्त्वाचा आमचा मुद्दा असा आहे की देवेंद्र फडणवीस यांनी असं साहेबांनी असं म्हटलं होतं, मुख्यमंत्री साहेबांनी, की मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन. ही घोषणा करण्यापाठीमागं अशी शंका येते की त्यांना ई व्ही एमवर विश्वास होता म्हणून त्यांनी असं म्हटलं का, की जर मग त्यांचा ई व्ही एमवर विश्वास होता म्हणून असं जर म्हटलं नसेल आणि त्यांच्या कामावर त्यांचा जर विश्वास असेल मग त्यांनी बॅलेट पेपरची मागणी का करत नाही? त्यांनी खरोखर जर बा भारतामध्ये चांगलं काम केलेलं असेल, भाजपनं चांगलं काम केलेलं असेल तर भारतानं या भारतामधील निवडणुका येणाऱ्या ज्या आहेत ई व्ही एमऐवजी त्यांनी बॅलेट पेपरवर घ्यावं अशी भाजपने भूमिका घेतली पाहिजेत. परंतु त्यांनी ई व्ही एमचा आग्रह धरतात, याचाच अर्थ की त्यांच्या या लोकशाहीमध्ये किंवा त्यांच्या या मागणीमध्ये कुठं तर काळंबेरं दिसून येते. त्यामुळे ब्लॅक पॅन्थर पक्षाची अशी मागणी आहे की लोका लोकशाही आणि संविधान जिवंत राहण्यासाठी चांगल्या पद्धतीच्या निवडणुका होण्यासाठी ई व्ही एम हटवून बॅलेट पेपरवर पुन्हा निवडणुका घ्याव्यात अशी आमची मागणी आहे. जर या पद्धतीनं जर केलं नाही तर ब्लॅक पॅन्थर पक्षातर्फे जन आंदोलन उभा करण्यात.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.